परिसरामध्ये आग लागलेली बघायला मिळते. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आहे, तपासणी केली जाते. तिकडे आग लागलेली आहे. आतमध्ये अनेक आमदार उपस्थित होते, मान्यवर मंडळी होती. अलार्म सिस्टम वाजली का?
नाही, आता महाराष्ट्रालाच आग लागलेली आहे, तर त्याच्यामुळे विधानसभेच्या या आवारात आग लागणं आता तर काही नवीन नाही आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. आपण पाहिलं असेल की काल आपल्या देशाचे CGI आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई साहेब महाराष्ट्रात आले आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सरकारनी आणि महाराष्ट्राच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचा जो अपमान केला, हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुद्धा हा न पचणारा आहे. एकीकडे राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, लोकसभा अध्यक्ष असतील, उपराष्ट्रपती असतील, CGI असतील, यांचा एक प्रोटोकॉलाचा एक दर्जा आहे. 3 दिवस त्याची रिहर्सल करावं लागतं. राज्यातल्या DG म्हणतात, राज्यातले पोलीस कमिशनर, मुंबईचे पोलीस कमिशनर सांगतात, मुख्य सचिव सांगतात की आम्हाला माहीतच नाही. म्हणजे काय चाललं काय या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र तर विकलाच या लोकांनी, पण महाराष्ट्राची अब्रू पण काढायला आता हे लोक मागं पुढे पाहत नाही. माझा सरकारला एक सवाल आहे आता याच्यात की ज्या पद्धतीनं CGIनी ज्या पद्धतीनं गमतीनं असेल, पण तरी सुद्धा त्यांनी या सरकारला, या सरकारच्या प्रशासनाला.